अर्धापूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिष्ट असोसिएशन तर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तामसा कॉर्नर एस बी आय बँकेसमोर अर्धापूर येथे नांदेड जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथरावजी आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वाढदिवस विस्मरणार्थ राहावा म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी रक्तदान केले.
मी साईनाथ गणेशराव टेकाळे, आपल्या अर्धापूर तालुका संघटनेचा तालुका अध्यक्ष. मित्रो, आज अ, आपल्या सर्वांचे केमिस्ट हृदय संघ सम्राट आदरणीय जगन्नाथ अप्पाजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर अ, रक्तसंकलनाचा मानस आपण अ, योजलेला होता. त्या मानसमध्ये आपला खारीचा वाटा म्हणून अर्धा आमच्या अर्धापूरमधून अ, मोठ्या प्रमाणामध्ये ब्लड संकलन करण्यात येत आहे. त्याचे उद्घाटन आदरणीय पी आय साहेब अ, चंद्रशेखरजी कदम यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आज पाहता इथे पाहता चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही या आम्हाला या गोष्टीचा फार मोठा अभिमान आहे की आम्ही या आमच्या जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जे पंच्याहत्तर हजार ब्लड युनिट्स गोळा करण्याचे मानस धरले होते, त्याला आमचा खारीचा वाटा आम्ही त्यामध्ये की नाही वाहून घेतलेला आहे. सर्वांच्या आणि समाजातील जेवढे पण आमच्या र- मतदात्यांचे म- रक्तदान करणाऱ्या मंडळींचे मी मनापासून आभार करतो आणि एवढं बोलून दोन शब्द थांबतो.